हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही निघालेत आता डीमार्टला जायला. मंथन, मी, स्वाती मावशी, साक्षी मावशी आणि स्वरूप आम्ही निघाले डीमार्टला.
स्वरूप.
असंच आपलं खायला घ्यायला, पोरांना काहीतरी बिस्किट बिस्किट जाऊन येतो. असंच फिरून कंटाळा आला.
हां,
काल तर गेलो होतो महालक्ष्मीला, तो तुम्ही व्हिडिओ बघितलात. तर आता निघालेत आम्ही डीमार्टला.
डीमार्टला.
तर तुम्हाला मी भेटते थोड्या वेळात. बस. अच्छा बच्चा इकले तेव्हा तेव्हा कानातून त्याच्या दूर आला.
आम्ही जाणार आहे आता एका दुसऱ्या जागेवर. तुम्हाला हे सरप्राईज भेटेल. अं, तुम्ही हा Vlog पूर्ण एंडपर्यंत बघा, तुम्हाला माहीत पडेल आम्ही कुठे जाणार आहे.
सरप्राईज आहे, सरप्राईज. डीमार्टला येऊन पोहोचलो आणि हा बघ, हा पोरगा मला असं उचलून घ्यायला सांगतो. हे बघ स्वरूप, आहे बघ. डीमार्टला जाऊन आलो, आता बसलोय. पोरांनी आम्हाला खूप त्रास दिला, पोरांनी खूप त्रास दिला बाबा. स्वरूपने तर खूप त्रास दिला, लय मारलं मी तर. <laughs> मारलं नाही, फक्त काकेत घेऊन बसलेली, उचलून उचलून घे बोलत होता. आता आम्ही थोडंसं सॉफ्टी वगैरे घेतो आणि मग नंतर घरी जातो. आमचे पिशव्या घेऊन जायला. बघा तो बाबू काय म्हणतोय माहिती बाबा ना, बाबा आले आणि सिंगमवाली एंट्री झाली.
हो ना,
हा लोक नाव लोक नाव ठेवतात. इथनं दुसरी दे, दुसरी दे, थांब थांब, ती बंद पडली.
दे ना मला, दे ना दोन तीन.
बाळा एक मिनिट थांब.
कानातले बेकार आवाज येतो.
बघू तू एक मंथन.
सोनू थांब जरा, बाळाचा व्हिडिओ बाळाचा व्हिडिओ काढूया.
मंथन मंथन थांब, एक बंद करते.
व्हिडिओ चालू आहे.
मंथन मंथन टीव्ही बंद कर.
हा कर.
भीतो पण तेवढं.
बाबू कोण तो वाचता माझाच वाचणार.
धर, तुझा आहे तो, धर.
आणि बाबू आणि बघ जा कोणी केले मावशी जाता.
बर,
मी मावशी.
तू टाक आता. आता व्हिडिओ करतोय त्याचा.
आताचा.
लाव.
लाव ना तू, एवढं काय
अरे तो तिकडचा धूर आहे, लाव.
कोण आहे?
मोरे मोरे मॅडम.
कुठून झाला बाबा?
दुपारी आम्ही डीमार्टमध्ये जाऊन आलो, त्यानंतर जेवलो मस्तपैकी, थोडा आराम केला. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, किती वाजलेले आहेत? साडेपाच झाले. आणि आता आम्ही निघालोय नरसोबाच्या वाडीला. स्वाती जाऊन आली, स्वाती जाऊन आली. आता मी, श्याम, साक्षी, मंथन, त्यानंतर नेहा आणि ऋषिकेश, म्हणजे माझ्या आत्याची मुलं, हा निघाले. आम्ही जायला निघालोय. बाबा आम्ही निघालोय गाडीवरून जायला. आम्ही निघालोय आता नरसोबाच्या वाडीला, नृसिंहवाडी.
काय मासे पकडतोय?
चल,
तर कुठं आहे बघ ताई हो?
वाडीला येऊन पोचलो आम्ही. आता दर्शन करणार थोड्या वेळात.
कुठे आलाय नीट धर ना असं.
धरलंय बरोबर. नारळ घेतला, आता चाललोय दर्शन करायला. बघूया किती वेळ लागतोय. लाईन असेल तर थांबावं लागणार आहे.
हे बघ की आता बघ, आता हाईटच झालं म्हणजे म्हणजे तो मोठा उंच म्हणजे
आईला जर तो दंडात्मक कारवाई केली जाईल. पपई दिसत ना बाबा, लांब.
केलाय दे.
तो सांगतोय प्रेम कर, तसं हल हे कर, त्याला कुरवाळ म्हणतोय.
बंद कर, बंद कर, बंद कर, करायचं बंद कर की आता हात
पप्पा करायचं बंद कर.
आता पुन्हा हे करणार.
बघ बघ कसं सांगतोय बघ,
ते तिथे हात दिसतोय
हा दिसतंय.
बघ परत घे बोलतोय.
ते कर म्हणतोय.
बघ
त्याचं त्याचं दुसरे पाय दुसऱ्या हाताने पाय खाली ठेव.
पप्पा वाडीला आलेल्याचं सार्थक झालं.
पप्या ते सांगायला काय तर तुला.
मित्र बनला.
बघ ना, पण त्याला किती काय समजते व
सोड जरा.
त्याला बरं वाटतंय.
चला बास झाला आता, बास झालं, बास झालं, चला चला बास झालं.
कंटाळलाय तो, म्हणतोय व्हिडिओ मध्ये आलेला ना तो.
नको बंटी, ते बघ बोल.
वास कंदर आहे बघ. देव देव.
आला घरी घेऊन जा तुला.
हम्म. ह्याचं काय नवीन नवीन घरी घेऊन चालला. तू घेऊन जा.
इकडं साक्षी साक्षी काढ धर, सगळेजण एका लाईन मध्ये आले.
तिची आई बघ.
दर्शन करून आम्ही बाहेर आलो. श्रीमंत नारायण स्वामी महाराज, गोपाळ स्वामी महाराज यांची जिवंत समाधी इथे आहे. विठ्ठल विठ्ठल पंचायतन, मौनी स्वामी महाराज. तिकडे दत्त मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता येऊन पोचलोय श्री स्वामी समर्थ श्री सत दत्तधाममध्ये. तर तिथे दर्शन घेणार. मोबाईल काय अलाउड नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ शूट काय तिथे करत नाही आहे. हा प्रसाद घ्यायला आता निघालोय आम्ही. नरसोबाच्या वाडीलाच आहे अजून. आता लाईनला थांबलोय, जेवणाच्या लाईनला. कशी वाकून बघताय तुम्ही जेवण आल्यासारखं, जेवण आल्यासारखं लाईन वाकून बघताय. आम्ही महाप्रसाद घेणार आणि त्यानंतर मग घरी जाणार. तर रात्र खूप झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे चंबू मंगू.
दर्शन केलं, महाप्रसाद घेतला, आता आम्ही निघालेत घरी जायला.
खूप काळोख आहे.
हा, अंधार पण खूप आहे. सोबत आमचे बंधुराज छोटे, सेम मंथनची कॉपी कट. तर असा होता आजचा व्हिडिओ. आता आम्ही निघतो घरी जायला, कारण की अंधार खूप आहे, रात्र खूप झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.